गोंडरी दिसते नाही मी लहानपणापासूनच अशी गोंधरी दिसते केवढी दिघणी बायको करून आणली माकडं बघ किती गबाई <laughs> किती गोरी आहे काय नाही मला तू आता नाव निशून घेते का नाही बाबा काय माहितीये सगळं संपलं <laughs> आता किरी कोण आणून द्यायचं काय घेऊन बसला ताई अहो हे नोगरीना अशी जादू केली ते तुम बघा ना कस तिच्या आपण काही ना काही प्लॅन केलाच पाहिजे आणि ह्यांची मधुरात्र काय ती चंद्राची रात्र असते ना फूस द्यायची नाही बघा काही ना काही आपल्याला करावंच लागन चला हे आपल्या गावाचं महादेवाचं मंदिर आहे आता तुला ना मारुतीचं मंदिर दाखवत बरं का सगळं गाव काय तुमचं तिकडे राहणार चला काम आहे काय राहणार काम आहे म्हणजे आवले मोठा गोळ झालाय तुम्ही चला लवकर झालं काय ते हो लवकर चला नाही तर ना लई मोठा काढ होईल आणि तुम्हालाच मिस करावं लवकर चला लवकर चला हे बाबा मी नाही येत आता ही पोरकी पा सगळा गावात दर्शन घ्यायचंय मारुती दर्शन घ्यायचंय दर्शन पडले आजूबाजाई आज तुम्ही नवराय आणि आपण सगळ्याच दर्शन तुझ्या आहे मुळाचा नवरायच तुम्ही तुझ्या आधीच माझं नाव आहे नाव आहे तुमचा काही संबंध नाही त्या दुसऱ्या

मी बुलटाकेन ह्याच्यावर नाही नायचं का आपल्या हाती अक्का आम्ही निता जायबरोबर एवढे काय घाई झाले तुला लागेल जा लवकर तू <laughs> <laughs> द्या मी टाकता का तुम्ही तर लगेच नको बाई पण हसरड्या हसरड्याच लगेच नको कधी बी रंग बदलतो तुम्ही कधी उलटेच कुट्याने करून ठेवताल अक्का आता झालं गेला काय करायचं द्या मी टाकतो तुमचा मला अजिबात भरोसा नाही मी लवकर असं कशी राग होत आता आम्हाला आता आम्हाला कळले ना की आता आलीच तिसरी बायको म्हटल्यास तर काय करणार आता चौथीच चा चांगलं प्रेमाने स्वागत करायला लागलं नाही तर उगाच तुमच्या दोन दोपट्या पडतात आम्हाला